नमस्कार मित्रांनो, आपल्या या MCGM active teacher YouTube channel आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत परख सर्वेक्षणबद्दल संदर्भात जी माहिती, जी नवीन कार्यवाही जी आपल्याला करायची आहे. तर परख सर्वेक्षण 2024च्या अंमलबजावणी संदर्भात काय काय सूचना देण्यात आल्या आहेत त्या संदर्भात पाहणार आहोत. तर वरती जे संदर्भ त्या अन्वये 4/12/2024 रोजी परख सर्वेक्षण 2024 राज्यातील काही निवडक शासकीय, शासकीय अनुदानित व खाजगीमध्ये तिसरी, सहावी, नववी मधील सर्व माध्यमांच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात येणार आहे. आता या सर्वेक्षणामध्ये आपल्याला जिल्ह्याची संपादनोत्ता वाढवण्याच्या दृष्टिकोनातून पुढीलप्रमाणे कार्यवाही करायची. तर त्यामध्ये काय, तर जिल्ह्यातील केंद्र स्तरावरील परिषदेत सदर सर्वेक्षण तपशिलावर खालील माहिती देण्यात यावी. आता माहिती काय द्यायची, तर सहभागी शाळा, त्यानंतर इयत्ता आहे, स्तर आहे, विषय, कालावधी आणि प्रश्नपत्रिका स्वरूप आणि अभ्यासक्रम. आता यामध्ये पाहिलं जर आपण तर सगळ्या ज्या आपण पाहिलं सर्व माध्यमाच्या ज्या काही शाळा असतील त्यामध्ये तिसरीसाठी पायाभूत स्तर आहे आणि विषय असणारे गणित, भाषा, गणित आणि EVS दिनांक 4 तारखेला. प्रश्नपत्रिका कशी असणार, तर वस्तुनिष्ठ, बहुपर्यायी, विचार प्रवर्तक, उच्चस्तरीय चिंतनात्मक व उपयोजनात्मक. आणि अभ्यासक्रम हा इयत्ता तिसरीसाठी पायाभूत स्तरावरील अध्ययन निष्पत्ती, इयत्ता सहावीसाठी पूर्व स्तरावरील अध्ययन निष्पत्ती आणि नववीसाठी साधारणतः मध्यस्तरावरील अध्ययन निष्पत्तीवर आधारित अभ्यासक्रम असणार आहे. याप्रमाणे सहावीला पूर्वतयारी असणार आहे, नववीचा मध्यस्तर आहे. आता हे झालं प्रश्नपत्रिकेचं स्वरूप किंवा एक प्रकारे जे परीक्षेचं स्वरूप. त्यानंतर काय आहे, तर त्या अनुषंगानं राज्यात सदर सर्वेक्षण अंमलबजावणी 4/12 होणार आहे. त्यामुळे शाळांची निवड ही मनुष्यबळ विकास मंत्रालय NCERT नवी दिल्ली यांच्यामार्फत करण्यात आलेली आहे. या कालावधीत सदर सर्वेक्षणात निवडलेल्या शाळेत इतर कोणत्याही प्रकारचं उपक्रमाचं आयोजन करण्यात येऊ नये अशा स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. त्यानंतर सर्वेक्षण दिनांक 4/12/2024 राज्यातील शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थातील शाळा, खाजगी अनुदानित, खाजगी विनाअनुदानित व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाची यादृच्छिक पद्धतीने शाळांची या ठिकाणी निवड होणार आहे. त्यानंतर सर्वेक्षण हे 4/12 रोजी होणार असल्याने सदर कालावधी निवड झालेल्या शाळामध्ये निवडण्यात आलेल्या वर्गातील 100% विद्यार्थ्यांना उपस्थित ठेवण्याबाबत सूचना सूचित करण्यात यावं. ज्या शाळांना या कालावधीत सुट्टी आहे अशा शाळांमधील ज्या वर्गाचा समावेश सर्वेक्षण झाला असेल त्या वर्गाला सर्वेक्षणा दिवशी उपस्थित ठेवण्याबाबत या ठिकाणी सूचित करायचे. शाळा सकाळ आणि दुपार सत्रात भरत असतील तरीही संबंधित शाळेतील निवड झालेल्या इयत्तेसाठी सर्वेक्षण कालावधीत सर्वेक्षणाच्या खालील नियोजित वेळेनुसार शाळा भरवण्यात यावी. आता सर्वेक्षणाचं वेळापत्रक काय आहे, तर सकाळी 8 ते 10:30, आता तपशील काय? क्षेत्रीय अन्वेषक जे आहेत ते 4/12/24 रोजी सकाळी 8 वाजता शाळेत पोहोचतील. त्यानंतर बैठक व्यवस्था, तुकडी निवड, विद्यार्थी निवड करणं व सर्वेक्षणाच्या अनुषंगाने आवश्यक ती कार्यवाही व विविध शीट किंवा फॉर्म जे आहेत ते भरून घेणार आणि शाळेशी समन्वय साधून सर्व माहिती घेणे, जसं पट, विद्यार्थी, नाव, वजन, वय, संवर्ग इत्यादी. यावेळी CBSE यांच्याशी संपर्क करून निरीक्षक सकाळी 8 वाजता शाळेत साहित्य घेऊन पोहोचतील याबाबत समन्वय साधून खात्री करायची. जबाबदारी काय आहे? तर निरीक्षक CBSEचे क्षेत्रीय अन्वेषक FI जे आहेत आणि जिल्हा समन्वय यांची या ठिकाणी जबाबदारी असणार आहे. त्यानंतर सकाळी 11 ते 12:30च्या दरम्यान काय असणार आहे? तर इयत्ता तिसरी व सहावी संपादन चाचणी म्हणजे अचिव्हमेंट टेस्ट CWSN विद्यार्थी आवश्यकतेनंतर 30 मिनिटं जास्त वेळ देणार आहे आणि ही जबाबदारी निरीक्षक आणि CBSE क्षेत्रीय अन्वेषक म्हणजे FI. 11 ते 1च्या दरम्यान इयत्ता नववी संपादन चाचणी व CWSN विद्यार्थी आवश्यकतेनुसार 30 मिनिट देणार आहे. जबाबदार निरीक्षक CBSE आणि FIची जबाबदारी. 1 वाजता 1 ते 2. त्यानंतर 11 ते 1 आपण पाहिलं. त्यानंतर 1 ते 2 जेवणाची सुट्टी असणार आहे. नंतर 2 ते 5 शिक्षक प्रश्नावली म्हणजे टीचर क्वेश्चनरी, शाळा क्वेश्चनरी, स्कूल क्वेश्चनरी, विद्यार्थी क्वेश्चन म्हणजे पीपल क्वेश्चन पूर्ण करून घेऊन त्याचबरोबर FI note भरणं आणि ही जबाबदारी निरीक्षक CBSE आणि क्षेत्रीय अन्वेषक म्हणजे FI. 5 ते 6च्या दरम्यान सर्व सर्वेक्षण साहित्य दिलेल्या सूचनेनुसार मोजून घेऊन निरीक्षकाकडे देणं CBSE निरीक्षक आणि क्षेत्रीय अन्वेषक. निवडलेली शाळा जरी बंद झाली असेल तरी तसा अहवाल CBSE निरीक्षक नमूद करतील व तशा सूचना जिल्हा स्तरावर CBSE निरीक्षकांना देण्यात याव्या, जेणेकरून CBSE निरीक्षक त्या शाळेत जाणार नाही. मात्र अहवाल तयार करून जिल्हा समन्वयक CBSE यांच्याकडे जमा करावा. सर्वेक्षणाच्या दिवशी काही विद्यार्थी शाळा विद्यार्थ्यांची संख्या 5 पेक्षा कमी असेल, तसे विशेष मुलांची शाळा, अशा परिस्थितीत CBSE निरीक्षक व FI यांनी शाळा मुख्याध्यापकांसोबत संपर्क करून त्याबाबतचा अहवाल तयार करून दोन्ही जिल्हा समन्वयक यांना द्यावा. तर ज्या शाळांची निवड झाली आहे त्या शाळांना सर्वेक्षण संदर्भात कार्यवाहीबाबत लेखी पत्र देण्यात यावं. रात्र शाळांची निवड झाली असेल तर शाळांची निवड झालेल्या वर्गांना सकाळच्या सत्रात येणे शक्य असेल अशा शाळांना वरील वेळापत्रकावर कळवावं, अन्यथा त्यांच्या वेळेनुसार सर्वेक्षण आयोजित करावं. याबाबत संबंधित निरीक्षक व क्षेत्रीय अन्वेषक अवगत करावं. शाळा विशेष गरजा असणाऱ्या मुलांची अशा परिस्थितीत सुविधा नियमाप्रमाणे देऊन सहाय्यक मदतनीस व वाढीव वेळ सर्वेक्षण घ्यावं आणि मुलांना प्रश्नाचे अर्थ समजावून देण्यापरत मदत करण्यात यावं. शाळांचे माध्यम सर्वेक्षण वर्गात निश्चित करण्यात आलेल्या माध्यमात बदल असेल तर अशा वेळेत सर्वेक्षणावेळी क्षेत्रीय अन्वेषक व या मुलांना प्रश्नाचे अर्थ समजावून देण्यास मदत करण्याच्या सूचना द्याव्या. सर्वेक्षणाच्या अनुषंगाने पूर्वतयारी, OMR भरण्याचा सराव घ्यावा. त्यानंतर चाचणीपूर्वी NS 2017, ETS, MTS सर्वेक्षणमधील प्रश्नांचा सराव घेण्यात यावा. तसंच स्लॅश व पॅटमधील प्रश्नांचा सराव घ्यावा.
त्यानंतर विद्यार्थ्याच्या सरावासाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद या संकेतस्थळावर प्रश्नपेढी उपलब्ध करून देण्यात आली. शाळा भेट. आता सर्वेक्षण कालावधीत राष्ट्रीय व राज्य स्तरावर काही शाळा भेटी करण्यात येणार आहे व शाळा वगळून जिल्हा स्तरावर जिल्हा स्तरीय अधिकारी, प्राचार्य, वरिष्ठ अधिव्याख्याता, अधिव्याख्याता, डाएट शिक्षणाधिकारी, प्राथमिक, माध्यमिक व उपशिक्षणाधिकारी यांच्या भेटीचे नियोजन करावं. भेटी करताना खालील बाबींचा विचार व्हावा. एका शाळेत दोन अधिकारी जाणे याची दक्षता घ्यावी. शाळा भेट 11 ते 5 नंतर सर्वेक्षण भेटीदरम्यान विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकार त्रास होण्याची दक्षता घ्यावी. सर्वेक्षण कार्यवाहीचे निरीक्षण करून भेट प्रपत्र भरावे, जिल्हा समन्वयकाकडे जमा करावं. सदर सर्वेक्षणाच्या अनुषंगाने करण्यात येणाऱ्या कार्यवाहीत प्राचार्य व शिक्षणाधिकारी यांनी एकत्रितपणे माननीय जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी यांची प्रत्यक्ष भेट घेऊन सर्वेक्षणाबाबत अवगत करावं. सर्वेक्षणाच्या बाबतीत अंमलबजावणीबाबत 28 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता मुख्य कार्यकारी अधिकारी व शिक्षण संचालक प्राथमिक, माध्यमिक व आयुक्त मनपा या सर्वांची बैठक आयोजित करण्यात येणार आहे आणि त्यामुळे ते मेलवरती, यूट्यूब लिंकवर वगैरे भेटणार आहे. अशा प्रकारे राष्ट्रीय स्तरावर सर्वेक्षण यशस्वी होण्याच्या दृष्टिकोनात योग्य त्या सूचना देण्यात याव्यात आणि जिल्हा स्तरावर कार्यवाही करताना जिल्हा समन्वयक म्हणून प्राचार्य, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था, जिल्हा शिक्षणाधिकारी, प्राथमिक व माध्यमिक यांनी समन्वयाने सदर उपक्रमाचं नियोजन व अंमलबजावणी करावी. अशा प्रकारे मित्रांनो, पाहिलं आपण parakh_सर्वेक्षण 2024च्या जे 4 डिसेंबरला होणार आहे, त्या संदर्भात वेळ किंवा परीक्षेचे स्वरूप कसं असणार आहे, कशा भेटीचे जे काही FI आणि जे काही CBSE निरीक्षक असणार ते त्यांचे काय किंवा कसं वेळापत्रक आहे, पेपरचं स्वरूप कसं असणार याच्याबाबत माहिती पाहिजे. अशा प्रकारे मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.